भोकरदान तालुक्यातील केदारखेडा येथे वाळू माफियांची दादागिरी चालू असून तहसीलदार पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष आहे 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 आशीर्वाद तहसीलदार यांच्याकडे वारंवार मागणी करून सुद्धा कारवाई होत नाही त्यामुळे तहसीलदार यांनी वाळू माफियांवर कारवाई करावी अशी मागणी गावातील माजी सरपंच नसीम बेग मिर्झा यांनी केली आहे भोकरण तालुक्यातील केदारखेडा येथील गिरजा आणि पुना नदीतून अवैध वाळू उत्खन या ठिकाणी चालू आहे तहसीलदार आणि पोलीस प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी माजी सरपंच बेग मिरजा हे आपल्या या आपल्याशी सांगून सांगतो सततचा वाळू उत्सव चालू आहे केदारखेडा येतं पोरला तिथून तहसीलदाराला फोन केला तहसीलदार फोन घेत नाही तलाट्याला फोन केला तर तलाटीसुद्धा फोन घेत नाही तलाटी ह्या वरच्या धाब्यावर बसेल असतो तरी पण तो खाली येऊन त्या वाहनाला वान जब कारवाई करत नाही आणि वा वाळू माफिया एवढे मुज्जोर झाले की तुम्हाला काय करायचं ते करा, करा कुठं जायचं ते जा आमचे सगळे हप्ते आमचं कोणी काही करू शकत नाही अरे रावीची भाषा परत गाड्या अंगावर टाकतात रात्रीचे आपण आडवायला गेले तर तरी प्रशासनाने याच्यावर त्वरित लक्ष देऊन आणि कारवाई करा त्यानंतर जे वाळू माफिया यांना कुणाचा अभय मिळतो कुणाचा आशीर्वाद आहे या सगळ्या या सगळ्या संदर्भात आपल्याला बघावं लागेल की तहसीलदार दर का स्वपाची भूमिका येतो काय कारवाई करतो आपण काय मागणी केली त्यांच्याकडे ही मागणी हेच केली की अवैध वाळू उपसा बंद करा माझी शे शेजारी शेती आहे केटीवर मध्ये केटीवर फोटून माझी शेती वाहून गेली आता इकून तिकून थोडंसं काम चालू झालं तर या वाळू माफ्यानं परत इथं वाळू उपसा सुरू केलेला आहे हे शासनाला मी वेळोवेळी फोन करून सांगतो पण फोनच घेत नाही आहे तलाट्याला बोललं की तलाटी एक शब्द बोलतो फोन ठेवून देतो त्याच्यानंतर काहीच नाही त्याचं बघू म्हणतो नंतर काय येतं आपला काही तहसीलदारशी संपर्क झाला का तहसीलदार साहेब फोनच घेत नाही केव्हाही फोन करा रात्रीचा करा दिवसाचा करा तहसीलदार साहेब अजिबात फोन घेत नाही या प्रकरणाकडे राज्याचे महसूल मंत्री आणि गृहमंत्री हे लक्ष देणार का कारण अवयू किती दिवस चालणार याकडे सर्वांचं चाल लक्ष लागलेलं आहे प्रतिनिधी संजीव मुर्